नमस्कार, राष्ट्र एक्सप्रेस बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. आणि आता बातमी जाफ्राबाद तालुक्यातील खापरखेडा येथे. सालाबादाप्रमाणे यंदा देखील दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी केल्या जाते. या ठिकाणी आसपास असलेल्या भाविकांची मोठी गर्दी या यात्रेत पाहावयास मिळते. या ठिकाणी यात्रेचं स्वरूप असून या ठिकाणी लाखो भक्त या दत्त जयंतीसाठी हा जत्रा बघण्यासाठी या खापरखेडा गावामध्ये येतात. जाफराबाद तालुक्यापासून 25 ते 20 किलोमीटर अंतरावर हे गाव असून या ठिकाणी अनेक लेकीबाळी देखील या खापरखेडा गावामध्ये दत्त जयंतीनिमित्त या दिवशी येऊन आपले काय आणि काय मनोगत आहे ही दत्त जयंती इथं या ठिकाणी पूर्ण करतात. लाखोची गर्दी पाहून भक्त या ठिकाणी भारून जातात. या ठिकाणी मुलांची आणि महिलांची आणि वृद्ध लोकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दत्त जयंती ही वर्षातून एक वेळा ही जत्रा पूर्ण होते, त्यामध्ये देखील या ठिकाणी भक्तांची मोठी गर्दी या दत्त जयंतीसाठी होते. इथं महाप्रसादाचा देखील या ठिकाणी लाभ घेतला जातो. प्रसादाचा लाभ घेण्यासाठी लोक एक एक वर्ष प्रतीक्षात राहतात, असे देखील या भाविक भक्तांचं म्हणणं आहे. या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी जत्रेचं स्वरूप या ठिकाणी खापरखेडा गावामध्ये होते. या ठिकाणी अनेकाला असे नवस देखील या ठिकाणी बोलल्या जाते. त्यामुळे खापरखेडा गावाचे आणि ही स्वयंभू दत्त मंदिरातील ही मूर्ती म्हणजे एक जागृत दत्त मंदिर असल्याचं देखील या ठिकाणची पुजाऱ्याचं म्हणणं आहे. या ठिकाणी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या ठिकाणी आरती, पूजा आणि भाविकांची गर्दी असते. खापरखेडा गावाला जेव्हापासून दत्त जयंती सुरू झाली तेव्हापासून या दत्ताचा महिमा या खापरखेडा गाववासियांना आणि येणाऱ्या भाविकांना कसा लाभतो हे देखील या भाविकांनी या ठिकाणी बोलून दाखवले आहे. आपण बघू शकता दत्त जयंती आणि या ठिकाणचं भाविकांचं जे कार्य हे पाहण्याजोगे आहे.
यावर्षी हो योगानंद बाबा पण चालत आलेला सप्ताह आहे हा. आता 20 वर्ष झाले भगवान बाबा करू राहिले. हो, चांगली आनंदाची गोष्ट आहे, वाढत चालला संस्थांचा कारभार सगळा, महाप्रसाद होतो इथं, सगळं लोक लोक वर्गणीतून करतात सगळं गाव.
काय सांगसाल की आज महाप्रसाद आहे, हा किती क्विंटलचा महाप्रसाद तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे?
55 क्विंटलचा भंडारा यावर्षी. 50 वर्ष यावर्षी कंप्लीट झाले.
आज आम्ही आमचं हे तीर्थक्षेत्र आहे, दत्त जयंती तीर्थक्षेत्र आहे, त्याच्यामुळे आम्ही 50 वर्षापासून हे साजरा करत आहे आणि यावर्षी विशेष आहे की सुवर्ण महोत्सव म्हणून आम्ही साजरा करतो आणि त्याच्यामुळं सगळ्यात लवकर जिकडे तिकडे आम्ही त्याचे प्रचार करून आमचा 50-51 क्विंटलचा भंडारा केला आणि त्याच्यामुळं भाविक भक्तांची खूप मोठी गर्दी झाली. आणि आमचे जे तरुणसुद्धा, एवढं आमचं गाव एक छोटंसं गाव आहे, खापरखेडा नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि गावात आमची लोकसंख्या 700-800 हजाराच्या आत. आणि निकट गाव असून 51 क्विंटलचा भंडारा करून आम्ही सगळे उत्साहात असतो.